वॉटर फॉर व्हॉइसलेस या संस्थेच्या माध्यमातून अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्था आणि श्रीकृपा एक्वेरियमच्या माध्यमातून फ्री वॉटर बाऊल वितरण. दरवर्षीप्रमाणे यंदाही WFV अर्थात वॉटर फॉर व्हॉइसलेस या संस्थेच्या माध्यमातून मुक्या प्राणी आणि पक्ष्यांसाठी पाण्याची सोय करण्याकरता मोफत वॉटर बाऊल वितरित केले. ऑनलाईन रजिस्टर पद्धतीने प्राणी आणि पक्षी मित्र या वॉटर बाऊल मागणी करतात, त्या अनुषंगाने WFV ही संस्था संपूर्ण देशभर विविध ठिकाणी आपले उपक्रम राबवत असते. खोपोली शहरातील शास्त्रीनगर भागातल्या हेल्प फाउंडेशनच्या कार्यालयात खालापूर तालुका पशुवैद्यकीय अधिकारी विष्णू काळे, श्रीकृपा एक्वेरियमचे प्रवीण शेंद्रे, हेल्प फाउंडेशनचे निलेश कुदळे आणि गोरक्षक हनीफ कर्जीकर यांच्या हस्ते बाऊलचे वितरण करण्यात आले. खोपोली शहर, मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग आणि खंडाळा घाटात मोक्याच्या ठिकाणी हे बाऊल ठेवले जाणार असून त्यामध्ये पिण्याचे पाणी भरण्याची व्यवस्था देखील प्राणी आणि पक्षी मित्र दरवर्षीप्रमाणे यंदाही करतील असा विश्वास पशुवैद्यकीय अधिकारी विष्णू काळे यांनी व्यक्त केला. या पर्यावरण पूरक आणि मानवतावादी दृष्टिकोनातून आयोजित केलेल्या उपक्रमाचे त्यांनी कौतुक केले.
दरवर्षीप्रमाणे वॉटर फॉर व्हॉइसलेस WFV, Shrikrupa aquarium आणि हेल्प फाउंडेशन खोपोली यांच्या संयुक्त विद्यमानाने मुक्या प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी याकरता हे वॉटर बाउल वाटप करण्यात येत आहेत.